डिजिटल अरेस्टची भीती दाखवत चक्क 54 लाखांची फसवणूक. इचलकरंजीत 79 वर्षीय वृद्धाची लूट, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. इचलकरंजीतील 79 वर्षीय नागरिकाला डिजिटल अरेस्टची भीती दाखवत तब्बल 54,85,624 रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात दोघा अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अण्णासो व्हणगोंडा पाटील, राहणार टाकवडे वेस, यांनी याबाबत फिर्याद दिली. 7 ते 20 नोव्हेंबर 2025 दरम्यान वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकांवरून पाटील यांना सतत फोन येऊ लागले. स्वतःला मुंबईतील कॅनरा बँक व नंतर मुंबई पोलीस असल्याचे भासवत आरोपींनी पाटील यांच्या आधार कार्डचा वापर कोट्यावधींचे कर्ज काढण्यासाठी झाल्याचे सांगितले. त्यावरून त्यांना 20% कमिशन मिळाल्याचा खोटा दावा करत आपल्यावर गुन्हा दाखल झाला आहे, अटक होऊ शकते असा दबाव आणला. बँक खात्यांची तपासणी करणार असल्याचे सांगत त्यांनी पाटील यांची खात्याची सर्व माहिती मिळवली. त्यानंतर विविध खात्यांवर तातडीने पैसे जमा करण्याच्या नावाखाली भीती निर्माण केली. या दडपणाखाली पाटील यांनी विविध खात्यांवर RTGSद्वारे 54 लाखांहून अधिक रक्कम हस्तांतरित केली. फसवणुकीची जाणीव होताच पाटील यांनी पोलिसात धाव घेतली. पुढील तपास गावभाग पोलीस करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.